दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इंदिरानगर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत पाथर्डी गाव येथील घरफोडी चोरीतील चार आरोपींना जेरबंद केलं आहे. इंदिरानगर police ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी police उपनिरीक्षक संतोष कुंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार घरफोडी करणारे इसम हे सोनगाव तसेच सायखेडा येणार असल्याचं समजलं. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे अधिकारी police उपनिरीक्षक संतोष कुंदे, police नाईक सागर परदेशी, police नाईक पवन परदेशी यांसह पथकाने सापळा रचून आरोपी सिद्धेश अशोक आडभाई यास सायखेडा येथून ताब्यात घेतले. तसेच त्याची कसून चौकशी केली असता त्याने त्याचे इतर तीन साथीदार किरण बाळासाहेब मुरादे, आदित्य अरुण गावले, तुषार अशोक गरुड यांच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली आहे. तर आरोपी सिद्धेश आडभाई याचेकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्ह्यातील इतर तीनही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान या आरोपींकडून सुमारे 9 तोळे वजनाची सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली आहे. याबाबत इंदिरानगर police ठाण्याच्या वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
police स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 42/25 हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण 12-12.5 तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना police स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे police उपनिरीक्षक PSI police उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या DB टीमने police Naik Sagar Pardeshi, police Naik Pawan Pardeshi, police अंमलदार दीपक शिंदे, police अंमलदार जाधव, police अंमलदार सागर कोळी, police अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील 4 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींची नावं सिद्धेश अशोक आडभाई, राहणार सोनेगाव, तालुका police स्टेशन सायखेडा, तालुका निफाड. त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष 33, राहणार सोनेगाव सायखेडा, सोनगाव सायखेडा. तुषार अशोक गरुड, वय 21 वर्ष, राहणार सायखेडा. तसंच आदित्य अरुण गावले, वय 24 वर्ष, राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत. या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरफोडी केल्याचे यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण 9 तोळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
सदरची कामगिरी इंदिरानगर police ठाण्याच्या वरिष्ठ police निरीक्षक तृप्ती सोनवणे आणि सहाय्यक police निरीक्षक गुन्हे शाखा सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी police उपनिरीक्षक संतोष कुंदे, police नाईक पवन परदेशी यांनी केली आहे. तर पुढील तपास police करत आहेत. संकेत भंगाळे, दक्ष न्यूज, Nashik.